नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व RRB NTPCची प्रिपरेशन करणाऱ्या सर्व भावी रेल्वे कर्मचाऱ्यांचे Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी हार्दिक स्वागत करतो. आपण चालू केलेल्या RRB NTPCच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधलं हे नववा व्हिडिओ आहे आणि नवव्या व्हिडिओमध्ये आपण 15 फेब्रुवारी 2021चा शिफ्ट 2चे सर्व जनरल स्टडीजचे म्हणजे GKचे प्रश्न आपण घेणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा काय आहे की UNEPचे मुख्यालय कोठे आहे? पहिला ऑप्शन आहे जोहान्सबर्ग, दक्षिण आफ्रिका. दुसरा ऑप्शन आहे नैरोबी, केनिया. तिसरा ऑप्शन आहे मंडालयोग, फिलिपाईन्स आणि चौथा ऑप्शन आहे फ्रँकफर्ट, जर्मनी. तर UNEPचे मुख्यालय जे आहे हे नैरोबी, केनिया येथे आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणी सर्वाधिक कालावधीसाठी भारतीय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले आहे? पहिला ऑप्शन आहे पवन कुमार चामलिंग, दुसरा ऑप्शन आहे नरेंद्र मोदी, तिसरा ऑप्शन आहे शिवराज सिंग चौहान आणि चौथा ऑप्शन आहे मुलायम सिंग यादव. तर खालीलपैकी पवन कुमार चामलिंग यांनी सर्वाधिक कालावधीसाठी भारतीय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्य केले आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत की खालील ऐतिहासिक घटनांना कालानुक्रमानुसार लावा. पहिला ऑप्शन आहे बघा नादिर शहाने भारतावर स्वारी करून दिल्लीवर आक्रमण केले. बी आहे बंगालची दिवाणी ईस्ट इंडिया कंपनीकडे हस्तांतरित करण्यात आली. सी आहे हुमायूने गमावलेला प्रदेश पुन्हा जिंकला आणि डी आहे पानिपतच्या तिसऱ्या लढाईत अहमद शाह अब्दालीने मराठ्यांचा पराभव केला. तर यामध्ये जर ऐतिहासिक घटनांचा कालानुक्रम जर क्रम जर लावला तर सी पहिले येईल, त्यानंतर ए दुसऱ्या नंबरला येईल, त्यानंतर डी तिसऱ्या नंबरला येईल आणि बी चौथ्या नंबरला येईल. म्हणजे उत्तर येईल C A D B. तर ऑप्शन येते आपलं चौथं C A D B. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारतीय हवाई दलाने सप्टेंबर 2018मध्ये खालीलपैकी कोणत्या विदेशी विकसित दृष्टीपल्ल्याबाहेरील हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वीरित्या चाचणी घेतली होती? पहिला ऑप्शन आहे अस्त्र, दुसरा ऑप्शन आहे प्रहार, तिसरा ऑप्शन आहे धनुष, चौथा ऑप्शन आहे ब्रह्मोस. तर भारतीय हवाई दलाने सप्टेंबर 2018मध्ये खालीलपैकी अस्त्र या स्वदेशी विकसित दृष्टीपल्ल्याबाहेरील हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वीरित्या चाचणी घेतली होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत की भारतामध्ये नवसंशोधन आणि उद्योजकतेला चालना देण्यासाठी, एक स्टार्टअप संस्कृती उत्प्रेरित करण्यासाठी आणि एक बळकट व सर्वसमावेशक प्रणाली निर्माण करण्याच्या उद्देशाने भारत सरकारद्वारे स्टार्टअप इंडिया हा एक मुख्य उपक्रम सुरू केला आहे. रिकाम जागा रोजी हा मुख्य उपक्रम सुरू करण्यात आला होता. पहिला ऑप्शन आहे 16 जानेवारी 2015, दुसरं ऑप्शन आहे 16 जानेवारी 2015. पहिलं ऑप्शन होतं 26 जानेवारी 2015. तिसरं ऑप्शन आहे 16 जानेवारी 2016 आणि चौथा ऑप्शन आहे 26 जानेवारी 2016. तर स्टार्टअप इंडिया हा जो मुख्य उपक्रम आहे हा 16 जानेवारी 2016 रोजी चालू करण्यात आला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की संरचनात्मक दृष्टिकोनातून पाहिल्यास सर्व पारिस्थितिक संस्था या अजैविक आणि जैविक घटकांच्या बनलेल्या असतात. खालीलपैकी कोणता एक पारिस्थितिक संस्थांचा जैविक घटक आहे? पहिला ऑप्शन आहे कार्बन डायऑक्साईड, दुसरा ऑप्शन आहे हिरव्या वनस्पती, तिसरा ऑप्शन आहे वातावरणीय आर्द्रता, चौथा ऑप्शन आहे तापमान. तर बघा, संरचनात्मक दृष्टिकोनातून पाहिल्यास सर्व पारिस्थितिक संस्था येथे पारिस्थितिक नाही आहे, पारिस्थितिक संस्था या अजैविक आणि जैविक घटकांच्या बनलेल्या असतात. खालीलपैकी कोणता एक पारिस्थितिक संस्थांचा जैविक घटक आहे? याचं उत्तर आहे हिरव्या वनस्पती. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, भारतीय वनस्पती सर्वेक्षण संस्था कोठे स्थित आहे? पहिला ऑप्शन आहे मैसूर, दुसरा ऑप्शन आहे कोलकाता, तिसरा ऑप्शन आहे मुंबई, चौथा ऑप्शन आहे नवी दिल्ली. तर भारतीय वनस्पती सर्वेक्षण संस्था कोलकाता येथे स्थित आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणते वेब ब्राउझर हे एक प्रोप्रायटरी सॉफ्टवेअर नाही? पहिला ऑप्शन आहे इंटरनेट एक्सप्लोरर, दुसरा ऑप्शन आहे ओपेरा, तिसरा ऑप्शन आहे मोझिला फायरफॉक्स, चौथा ऑप्शन आहे सफारी. तर मोझिला फायरफॉक्स हे वेब ब्राउझर जे आहे हे एक प्रोप्रायटरी सॉफ्टवेअर नाही आहे. पुढचा प्रश्न बघा की ऑगस्ट 2018मध्ये सुरू केलेली पर्यावरण, जंगल, वन्यजीवन आणि CRZच्या मंजुरीसाठी बनवलेल्या परिवेश या सिंगल विंडोज इंटिग्रेटेड सिस्टीमचे पूर्ण रूप काय आहे? पहिला ऑप्शन आहे प्रधानमंत्री Advance and Responsive Facilitation by Interactive Voyeurs and Environmental Single Window Hub. दुसरा ऑप्शन आहे Proactive and Responsive Facilitation by Interactive Virtuous and Environmental Single Window Hub. तिसरा ऑप्शन आहे Performance Based Active and Responsive Facilitation by Interactive Virtuous and Environmental Single Window Hub. चौथा ऑप्शन आहे Programmable Active and Responsive Facilitation by Interactive Virtuous and Environmental Single Window Hub. तर परिवेश या सिंगल विंडो इंटिग्रेटेड सिस्टीमचे पूर्ण रूप जे आहे Proactive and Responsive Facilitation by Interactive Virtuous and Environmental Single Window Hub हे आहे, म्हणजे दुसरं ऑप्शन आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत की नोव्हेंबर 2020मध्ये एअर इंडिया एक्सप्रेसचे CEO म्हणून कोणाला नियुक्त केले गेले आहे? पहिला ऑप्शन आहे आलोक सिंग, दुसरा ऑप्शन आहे सुनील लांबा, तिसरा ऑप्शन आहे राजीव कुमार, चौथा ऑप्शन आहे व्ही मुरलीधरन. तर नोव्हेंबर 2020मध्ये एअर इंडिया एक्सप्रेसचे CEO म्हणून आलोक सिंग यांना नियुक्त केले गेले होते. सध्याचे एअर इंडिया एक्सप्रेसचे CEO कोण आहेत याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. सबस्क्राईब बटनावरचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करायचं आहे, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन कुठला व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणती नदी अरबी समुद्राला जाऊन मिळते? पहिला ऑप्शन आहे गोदावरी, दुसरा ऑप्शन आहे लुनी, तिसरा ऑप्शन आहे साबरमती, चौथा ऑप्शन आहे कृष्णा. तर खालीलपैकी साबरमती नदी जी आहे ही अरबी समुद्राला जाऊन मिळते. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, एका हाय लेवल सोर्स प्रोग्रामला मशीनला समजेल अशा स्वरूपात भाषांतरित करणे गरजेचं असते. हे रिकाम जागा या सॉफ्टवेअरचा उपयोग केला जातो. तर बघा एका त्याचे ऑप्शन आहेत बघा डिबगर, असेंबलर, कंपायलर आणि कंट्रोलर. तर एका हाय लेवल सोर्स प्रोग्रामला मशीनला समजेल अशा स्वरूपात भाषांतरित करणे गरजेचं असतं. हे कंपायलर या सॉफ्टवेअरचा उपयोग केला जातो. हे करण्यासाठी कंपायलर या सॉफ्टवेअरचा उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न बघणार आहोत, IBEFने स्थापित केलेल्या इंडियन लाउंजची प्रेरणा मेक इन इंडिया या योजनेतून मिळाली. IBEFचे पूर्ण रूप काय आहे? पहिला ऑप्शन आहे इंडिया ब्रँड इक्वेलिटी फाउंडेशन, दुसरा ऑप्शन आहे इंडिया ब्रँड इक्वेलिटी फाउंडेशन, तिसरा ऑप्शन आहे इंडिया ब्रँड इक्वल फाउंडेशन आणि चौथा ऑप्शन आहे इंडिया बॅच इक्विटी फाउंडेशन. तर बघा IBFने स्थापित केलेल्या इंडियन लाउंजची प्रेरणा मेक इन इंडिया योजनेतून मिळाली. IBFचे पूर्ण रूप काय आहे? तर याचं उत्तर आहे आपलं India brand equity foundation. India brand equity foundation म्हणजेच दुसरं उत्तर आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खंडाचे अपवनन यासाठी जबाबदार हालचाली ध्रुवीय सरक बल आणि भरती ओहोटीचे बल यामुळे घडतात. ध्रुवीय सरक बल हे खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पहिला ऑप्शन आहे पृथ्वीचे परिभ्रमण, दुसरा ऑप्शन आहे चंद्र आणि सूर्यामधील गुरुत्वाकर्षण, तिसरा ऑप्शन आहे गुरुत्वाकर्षण, चौथा ऑप्शन आहे भरती ओहोटी. तर खंडाचे अपवहन यासाठी जबाबदार हालचाली ध्रुवीय सरक बल आणि भरती ओहोटीचे बल यामुळे घडतात. ध्रुवीय सरक बल हे खालीलपैकी पृथ्वीच्या परिभ्रमणाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, ऑइल इंडिया लिमिटेड हा केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे, म्हणजे ही एक रिकाम जागा कंपनी आहे. पहिला ऑप्शन आहे मिनिरत्न श्रेणी 1, दुसरा ऑप्शन आहे मिनिरत्न श्रेणी 2, तिसरा ऑप्शन आहे नवरत्न आणि चौथा ऑप्शन आहे महारत्न. तर ऑइल इंडिया लिमिटेड हा केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे, म्हणजे ही एक नवरत्न कंपनी आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, रत्नावली या साहित्यकृतीचे लेखक कोण आहेत? पहिला ऑप्शन आहे चाणक्य, पहिला ऑप्शन आहे चाणक्य, दुसरा ऑप्शन आहे शूद्रक, तिसरा ऑप्शन आहे हर्षवर्धन, चौथा ऑप्शन आहे कालिदास. तर रत्नावली या साहित्यकृतीचे लेखक हर्षवर्धन हे आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारताची जवळपास किती टक्के लोकसंख्या शहरी क्षेत्रात येते? पहिला ऑप्शन आहे 31.15%, दुसरा ऑप्शन आहे 29.15%, तिसरा ऑप्शन आहे 28.15%, चौथा ऑप्शन आहे 30.15%. तर भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार भारताची जवळपास 31.15% लोकसंख्या जी आहे ही शहरी क्षेत्रात येते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, एका वस्तूच्या संवेदनातील बदलाचा दर हा त्या वस्तूवर बलाच्या दिशेने प्रयुक्त असलेल्या असंतुलित बलाशी समानुपाती असतो. या नियमास रिकाम जागा असे म्हणतात. पहिला ऑप्शन आहे न्यूटनचा गतीचा चौथा नियम, दुसरा ऑप्शन आहे न्यूटनचा गतीचा तिसरा नियम, तिसरा ऑप्शन आहे न्यूटनचा गतीचा दुसरा नियम, चौथा ऑप्शन आहे न्यूटनचा गतीचा पहिला नियम. तर एका संयुक्त वस्तूच्या संवेगातील बदलाचा दर हा त्या वस्तूवर बलाच्या दिशेने प्रयुक्त असलेल्या असंतुलित बलाशी समानुपाती असतो. या नियमास न्यूटनचा गतीचा दुसरा नियम असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की रिकाम जागा या शहरात सिटी पॅलेस असून या शहरास व्हेनिस ऑफ the east म्हणून ओळखले जाते. पहिला ऑप्शन आहे मनाली, दुसरा ऑप्शन आहे म्हैसूर, तिसरा ऑप्शन आहे मुंबई, चौथा ऑप्शन आहे उदयपूर. तर उदयपूर या शहरात सिटी पॅलेस असून त्या शहरास व्हेनिस ऑफ the east म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघणार आहोत, जर एखाद्या पेटलेल्या मेणबत्तीला काचेच्या भांड्याने झाकले तर काही वेळाने ज्योत विझून जाते, त्याचे कारण काय आहे? पहिला ऑप्शन आहे मर्यादित नायट्रोजनमुळे झाकलेली मेणबत्ती काही वेळाने विझून जाते. दुसरा ऑप्शन आहे मर्यादित ऑक्सिजनमुळे ती झाकलेली मेणबत्ती काही वेळाने विझून जाते. तिसरा ऑप्शन आहे मर्यादित सल्फरमुळे ती झाकलेली मेणबत्ती काही वेळाने विझून जाते. चौथा ऑप्शन आहे मर्यादित कार्बन डायऑक्साईडमुळे ती झाकलेली मेणबत्ती काही वेळाने विझून जाते. जर एखाद्या पेटलेल्या मेणबत्तीला काचेच्या भांड्याने झाकले तर काही वेळाने ती विझून जाते, त्याचे कारण जे आहे ही आहे मर्यादित ऑक्सिजनमुळे ती झाकलेली मेणबत्ती काही वेळाने विझून जाते. ठीक आहे, कारण आपल्याला आगीसाठी ऑक्सिजन गरजेचं असते, ऑक्सिजन नसेल तर आग लागू शकत नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालीलपैकी कोणता हिमालय पर्वतीय घाट उत्तराखंडला तिबेटसोबत जोडत नाही? पहिला ऑप्शन आहे शिवकीला, दुसरा ऑप्शन आहे नीती घाट, तिसरा ऑप्शन आहे मांगशाधुरा, चौथा ऑप्शन आहे माना घाट. तर खालीलपैकी शिवकीला हिमालय पर्वतीय घाट हा उत्तराखंडला तिबेटसोबत जोडत नाही आहे. पुढचा प्रश्न बघा, भारताच्या राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणता राज्याच्या राज्यपालांच्या नियुक्तीसाठीचा एक पात्रता निकष नाही आहे?
पहिला ऑप्शन आहे ती व्यक्ती भारतीय नागरिक असावी, ती व्यक्ती राज्यसभा सदस्य म्हणून निवडणूक लढवण्यासाठी पात्र असली पाहिजे. तिसरा ऑप्शन आहे ती व्यक्ती कोणत्याही लाभपदाची धारक असू नये. चौथा ऑप्शन आहे त्या व्यक्तीने वयाची 35 वर्षे पूर्ण केलेली असावीत. तर भारताच्या राज्यघटनेनुसार खालीलपैकी ती व्यक्ती राज्यसभा सदस्य म्हणून निवडणूक लढवण्यासाठी पात्र असली पाहिजे हे राज्याच्या नियुक्तीसाठीचा एक पात्रता निकष नाही आहे. ज्याचं उत्तर आहे दुसरं. पुढचा प्रश्न बघणार आहोत, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या घटनादुरुस्ती अंतर्गत भारत बांगलादेश भूसीमा कराराची सुधारित आवृत्ती या दोन्ही देशांनी स्वीकृत केली? पहिला ऑप्शन आहे 101वी घटनादुरुस्ती विधेयक 2016, दुसरा ऑप्शन आहे 98वे घटनादुरुस्त विधेयक 2012, तिसरा ऑप्शन आहे 99वे घटनादुरुस्ती विधेयक 2014, चौथा ऑप्शन आहे 100वे घटनादुरुस्ती विधेयक 2015. तर भारतीय राज्यघटनेच्या 100व्या घटनादुरुस्ती विधेयक 2015 घटनादुरुस्ती अंतर्गत भारत बांगलादेश भूसीमा कराराची सुधारित आवृत्ती या दोन्ही देशांनी स्वीकृत केली. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, अहिंसेच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिवर्तनासाठी दिला जाणारा गांधी शांतता पुरस्कार कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला? पहिला ऑप्शन आहे 1985, दुसरा ऑप्शन आहे 1995, तिसरा ऑप्शन आहे 2001, चौथा ऑप्शन आहे 1990. तर अहिंसेच्या माध्यमातून सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिवर्तनासाठी दिला जाणारा गांधी शांतता पुरस्कार जो आहे हा 1995 या वर्षी सुरू करण्यात आला. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता नैसर्गिक स्रोत हा एक अक्षय स्रोत आहे? अक्षय म्हणजे कधीही न संपणारा. तर पहिला ऑप्शन आहे पेट्रोलियम, दुसरा ऑप्शन आहे नैसर्गिक वायू, तिसरा ऑप्शन आहे सूर्यप्रकाश आणि चौथा ऑप्शन आहे वने. तर खालीलपैकी सूर्यप्रकाश हा नैसर्गिक स्रोत जो आहे हा अक्षय आहे, तो कधीही न संपणारा आहे. पुढचा प्रश्न बघा की लॅक्टोज असह्यता, लॅक्टोज इनटॉलरन्स म्हणजे काय? की बघा पहिला ऑप्शन आहे एक अशी स्थिती ज्यात लहान आतडी दुग्धजन्य उत्पादनातील शर्करेचे विघटन करू शकत नाही. दुसरा ऑप्शन आहे एक अशी स्थिती ज्यात लहान आतडी ग्लुकोजचे विघटन करू शकत नाही. तिसरा ऑप्शन आहे एक अशी स्थिती ज्यात रक्तामध्ये पुरेशा क्षमतेने फलशर्करा शोषली जात नाही. चौथा ऑप्शन आहे ग्लुटेनसोबतच्या विपरीत अभिक्रियांद्वारे याला वैशिष्ट्यीकृत केले जाते. तर बघा लॅक्टोज असह्यता म्हणजे काय? तर एक अशी स्थिती ज्यात लहान आतडी दुग्धजन्य उत्पादनातील शर्करेचे विघटन करू शकत नाही. पहिला ऑप्शन याचा आहे हे लहान आतडी आहे, लगन नाही आहे याचं, हे काय आहे लहान आतडी. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की प्रकाशाच्या मार्गामध्ये वस्तू आल्यावर सावल्या तयार होतात. पहिला ऑप्शन आहे लुमिनस, दुसरा ऑप्शन आहे ओपॅक, तिसरा ऑप्शन आहे ट्रान्सक्लुरंट आणि चौथा ऑप्शन आहे ट्रान्सपरंट. तर प्रकाशाच्या मार्गामध्ये ओपॅक वस्तू आल्यावर सावल्या तयार होतात. ओपॅक म्हणजेच काय? अपारदर्शक. अपारदर्शक वस्तू आल्यावर काय तयार होतात? सावल्या तयार होतात. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की राष्ट्रीय संघातील 4 क्रिकेटपटू डेव्हिड, रशीद, विजय आणि कमल हे केरळ, पंजाब, महाराष्ट्र आणि पश्चिम बंगालमधील आहेत. याच क्रमाने असतील हे गरजेचे नाही. आमच्याकडे त्यांच्या संदर्भात खालीलप्रमाणे माहिती आहे. पहिला ऑप्शन आहे त्यांच्यातील दोघे गोलंदाज आणि दोघे फलंदाज आहेत. दुसरा ऑप्शन आहे डेव्हिड हा केरळचा आहे आणि रशीद हा पंजाबचा नाही, परंतु तो गोलंदाज आहे. तिसरा ऑप्शन आहे फलंदाजापैकी एक महाराष्ट्रीयन आहे, परंतु तो विजय नाही. चौथा ऑप्शन आहे केरळमधील खेळाडू हा एक गोलंदाज आहे. तर बघा, हा जो प्रश्न आहे हा जीकेचा नसून हा मॅथचा प्रश्न आपल्याला म्हणता येईल. तर पुढे बघा, त्यांनी दिलं होतं की हे 4 दिलेले होते, त्याच्यानुसार पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की खालीलपैकी कोणता एक फलंदाज गोलंदाजाची जोडी आहे. खालीलपैकी कोणती एक फलंदाज गोलंदाजाची जोडी आहे. मी इथं ऑप्शन लिहिलेले नाही आहेत. तर पहिला ऑप्शन आहे रशीद आणि कमल. रशीद आणि कमल ही फलंदाज आणि गोलंदाजाची जोडी आहे का? दुसरं ऑप्शन आहे विजय आणि डेव्हिड, विजय आणि डेव्हिड. तिसरं ऑप्शन आहे डेव्हिड आणि विजय. आणि चौथा ऑप्शन आहे विजय आणि रशीद. तर याचं उत्तर आपलं तिसरं आहे डेव्हिड आणि विजय. हा ॲक्च्युअलमध्ये हा जनरल नॉलेजचा प्रश्न नाही आहे, तर हा रिजनिंगचा प्रश्न होता. ठीक आहे, असू द्या. पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत बघा की गृहमंत्री श्री अमित शहा यांनी राज्यसभेत जम्मू काश्मीर पुनर्रचना विधेयक 2011 सादर केलं होतं. या संसदेच्या अधिनियमाला राष्ट्रपतीकडून केव्हा संमती मिळाली? पहिला ऑप्शन आहे 6 ऑगस्ट 2019, दुसरा ऑप्शन आहे 8 ऑगस्ट 2019, तिसरा ऑप्शन आहे 9 ऑगस्ट 2019, चौथा ऑप्शन आहे 5 ऑगस्ट 2019. तर गृहमंत्री श्री अमित शहा यांनी राज्यसभेत जम्मू काश्मीर पुनर्रचना विधेयक 2011 सादर केलं होतं. या संसदेच्या अधिनियमाला राष्ट्रपतीकडून 9 ऑगस्ट 2019ला संमती मिळाली होती, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, खालीलपैकी कोणते एक अधातू खनिज आहे? पहिला ऑप्शन आहे चांदी, दुसरा ऑप्शन आहे प्लॅटिनम, तिसरा ऑप्शन आहे गंधक आणि चौथा ऑप्शन आहे लोखंड. तर खालीलपैकी गंधक हे जे आहे हे एक अधातू खनिज आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा, मायक्रो प्रोसेसरच्या गतीला काय म्हणून ओळखले जाते? पहिला ऑप्शन आहे क्लॉक स्पीड, दुसरा ऑप्शन आहे मेगा स्पीड, तिसरा ऑप्शन आहे सायकल स्पीड, चौथा ऑप्शन आहे बीट स्पीड. तर मायक्रो प्रोसेसरच्या गतीला क्लॉक स्पीड म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न बघा, अल बिरुनीने किताब उल हिंद हे त्याचे पुस्तक कोणत्या भाषेत लिहिले? पहिला ऑप्शन आहे अरबी, दुसरा ऑप्शन आहे संस्कृत, तिसरा ऑप्शन आहे सिरियाई, चौथा ऑप्शन आहे पर्शियन. तर अल बिरुनीने किताब उल हिंद हे त्याचे पुस्तक अरबी भाषेत लिहिलेलं होतं. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की जानेवारी 2021मध्ये सर्वप्रथम खेलो इंडिया संस्कार स्पोर्ट फेस्टिवलचे उद्घाटन रिकाम जागामध्ये केले. पहिला ऑप्शन आहे कारगिल, दुसरा ऑप्शन आहे श्रीनगर, तिसरा ऑप्शन आहे मनाली, चौथा ऑप्शन आहे गुलमर्ग. तर जानेवारी 2021मध्ये सर्वप्रथम खेलो इंडिया संस्कार स्पोर्ट फेस्टिवलचे उद्घाटन कारगिलमध्ये केलं होतं. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की डिसेंबर 2015मध्ये रिकाम जागा येथे पहिला भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव पार पाडला. पहिला ऑप्शन आहे इंदिरा गांधी प्रतिष्ठान लखनौ, दुसरा ऑप्शन आहे CSIR राष्ट्रीय भौतिकी प्रयोगशाळा नवी दिल्ली, तिसरा ऑप्शन आहे IIT Delhi, चौथा ऑप्शन आहे IIT Guwahati. तर डिसेंबर 2015मध्ये IIT Delhi येथे पहिला भारतीय आंतरराष्ट्रीय विज्ञान महोत्सव पार पाडला होता. पुढचा प्रश्न बघणार आहोत की कोणत्या देशाने फिफा फुटबॉल विश्वचषक सुरू झाल्यापासून आतापर्यंत प्रत्येकात भाग घेतला आहे? पहिला ऑप्शन आहे ब्राझील, दुसरा ऑप्शन आहे इंग्लंड, तिसरा ऑप्शन आहे जर्मनी आणि चौथा ऑप्शन आहे स्पेन. तर ब्राझील या देशाने फिफा फुटबॉल विश्वचषक सुरू झाल्यापासून आतापर्यंत प्रत्येकात भाग घेतलेला आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की 2 ऑक्टोबर 2019 रोजी महात्मा गांधीची रिकाम जागा जयंती होती. पहिला ऑप्शन आहे 191वी, दुसरा ऑप्शन आहे 149वी, तिसरा ऑप्शन आहे 152वी आणि चौथा ऑप्शन आहे 150वी. तर 2 ऑक्टोबर 2019 रोजी महात्मा गांधीची 150वी जयंती होती. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की गगन या उपग्रह आधारित नॅव्हिगेशन प्रणालीचे पूर्ण रूप काय आहे? पहिला ऑप्शन आहे geological advance geo augmented navigation, दुसरा ऑप्शन आहे geographical advance geo augmented navigation, तिसरा ऑप्शन आहे graphic aided geo augmented navigation आणि चौथा ऑप्शन आहे GPS aided geo augmented navigation. तर गगन या उपग्रह आधारित नॅव्हिगेशन प्रणालीचे पूर्ण रूप जे आहे GPS aided geo augmented navigation हे आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की खालीलपैकी कोणते सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचे एक वर्गीकरण नाही? पहिला ऑप्शन आहे PSC, दुसरा ऑप्शन आहे PSB, तिसरा ऑप्शन आहे CPSE आणि चौथा ऑप्शन आहे आपलं बघा SPSE. ठीक आहे, तर बघा खालीलपैकी कोणते सार्वजनिक क्षेत्रातील एक वर्गीकरण नाही आहे? तर SPSC जे आहे हे सार्वजनिक क्षेत्रातील वर्गीकरण नाही आहे, कारण SPSP म्हणजे काय की राज्यातील खाजगी क्षेत्रातील उपक्रम, राज्यातील खाजगी क्षेत्रातील उपक्रम जे आहेत हे सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांचं एक वर्गीकरण नाही आहे. पुढचा प्रश्न बघणार आहोत बघा की 39 नंबर, त्या राज्याच्या राजधानीचे नाव सांगा ज्याच्या एक शहराला 2017पासून ते 2019पर्यंत सलग 3 वेळा सर्वाधिक स्वच्छ शहराचा पुरस्कार मिळालेला आहे? एकदम सोपी प्रश्न होता. पहिला ऑप्शन आहे नवी दिल्ली, दुसरा ऑप्शन आहे भोपाळ, तिसरा ऑप्शन आहे रायपूर आणि चौथा ऑप्शन आहे लखनौ. तर त्या राज्याच्या राजधानीचे नाव सांगा ज्याच्या एक शहराला 2017पासून ते 2019पर्यंत सलग 3 वेळा सर्वाधिक स्वच्छ शहराचा पुरस्कार मिळालेला आहे. ते राज्य आहे, राज्याची राजधानी आहे भोपाळ, म्हणजेच MPची राजधानी. शेवटचा प्रश्न बघणार आहोत बघा, 29 जुलै 2019 रोजी कोणता देश जागतिक व्यापार संघटनेचा 164वा सदस्य बनला? पहिला ऑप्शन आहे अफगाणिस्तान, दुसरा ऑप्शन आहे कझाकस्तान, तिसरा ऑप्शन आहे सेशेल्स आणि चौथा ऑप्शन आहे लायबेरिया. तर 29 जुलै 2019 रोजी अफगाणिस्तान हा जो देश आहे हा जागतिक व्यापार संघटनेचा वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचा 164वा सदस्य बनला होता. अशा तऱ्हेने आपण हे नवे प्रश्नपत्रिकेमधले GKचे प्रश्न सॉल्व केलेला आहे. हा जो पेपर होता हा 15 फेब्रुवारी 2021चा शिफ्ट 2चा पेपर होता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ यूट्यूबला अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळत चालेल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. आणि जाता जाता बघा, 2-3 मुलांच्या कमेंट आल्या होत्या की सर RRB NTPCची जे तयारी करत आहोत तर त्यासाठी मराठीमधले बुक लिस्ट आम्हाला पाठवा. तर ते बुक लिस्टचा मी व्हिडिओ उद्या किंवा परवा तुम्हाला या यूट्यूबवरती अपलोड झालेला दिसेल. आणि या सर्वांच्या PDF जास्तीत जास्त 19 तारखेपर्यंत तुम्हाला सर्वांच्या PDF मी प्रोव्हाइड करणार आहे टेलिग्राम चॅनलला. त्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा मी जेव्हा ते अपलोड करेल त्यावेळेस तुम्हाला देण्यात येईल. तर ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये इथंच थांबणार आहोत. धन्यवाद.